सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
मेहकरात भव्य दिव्य रॅली काढून जल्लोषात महिलांनी केली शिवजयंती साजरी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी मोळा रोड पैनगंगा नगर येथे काटकर यांच्या घरासमोरील देवीसमोर मोठ्या उत्साहाने जल्लोषात महिलांनी शिवजयंती साजरी केली. शिवाजी महाराजांचा पाळणा होऊन मोळा रोड ते शिवाजी उद्यान पुतळ्यापर्यंत भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. शिवाजी महाराजांच्या भूमिकेत नितीन राजे जाधव व बाळ शिवाजीच्या वेशात शिवशंभूराजे होते. मॅथमॅटिक्स अबॅकस क्लासची मुलं, श्री खंडेराज बहुउद्देशीय वारकरी शिक्षण संस्था संचलित अनाथाश्रम साबराची मुलं, उदनापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील लेझिम पथक यांच्या अतिशय सुंदर कलाकृतीतून तसेच शिवरायांच्या जयघोषात संपूर्ण रॅली दुमदुमली होती. कार्यक्रमाला खासदार प्रतापरावजी जाधव व आमदार संजयजी रायमुलकर, युवासेना अध्यक्ष ऋषीभाऊ जाधव यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पूजन केलं. तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, शहर प्रमुख जयचंद भाटिया, युवा नेते नीरज भाऊ रायमुलकर, युवासेना तालुका प्रमुख भूषण घोडे, ज्येष्ठ नेते भास्कर भाऊ राऊत, माजी नगरसेवक रविराज रहाटे ससाणे, विलास आखाडे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. सौ राजश्रीताई जाधव, सौ रंजनाताई रायमुलकर, मयुरीताई जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तालुका प्रमुख कविताताई दांदर्डे, शहर उपप्रमुख यमुनाताई फंगाळ, माजी नगरसेविका अक्काबाई गायकवाड, शोभाताई भाटिया, बचत गटाच्या व्यवस्थापक सौ जयाताई ढोरे, रमाई ग्रुपच्या अध्यक्ष संगीताताई पवार, माजी नगरसेविका संगीता माने, पल्लवी काळे, सौ शांताबाई हिवाळे, महिला विकास आघाडी बरटाळा यांच्यासह शेकडो महिलांचा रॅलीमध्ये समावेश होता. जय गजानन ग्रुप तर्फे खिचडीचा अल्पोहार देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाधर गाडेकर सर, शेषराव काटकर सरांनी केलं. संबोधी संदीप गवई हिने मनोगत व्यक्त केलं. समस्त रेणुका माता महिला मंडळ आणि पदाधिकारी यांच्या अथक परिश्रमाने कार्यक्रम जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाच्या आयोजिका महिला आघाडी शिवसेना शहर प्रमुख सौ वैशालीताई सावची व उपशहर प्रमुख सौ नेहाताई काटकर या होत्या.
Hello hello check hello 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 Jai Bhavani hello Jai Bhavani Jai Bhavani.
Line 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 line.